नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गंजगोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये स्वतंत्र 1000 स्क्वेअर फुटामधलं घर रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. पश्चिम दिशा आहे, समोर 30 फुटाचा रोड आहे. मेन गोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कोणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. जवळपास या ठिकाणी तुम्हाला 50 ते 60% लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. बाकीचं उर्वरित तुम्ही कॅश देऊन लोन घर खरेदी करू शकताय. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिसला भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गंजगोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 1000 स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही फोर व्हीलर पार्किंग बघू शकता. चौघजणामध्ये एक बोर आहे. गंजगोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. समोरच्या बाजूला तुम्ही हॉल पाहताय. त्या ठिकाणी 2021मधलं बांधकाम आहे. न्यू रो हाऊस आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून रजिस्ट्रेशन करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन माहिती मिळेल. मोठा असा हॉल आहे. हॉलच्या पुढच्या बाजूला अगदी या ठिकाणी समोरच्या बाजूला राईट साईडला सेपरेट बाथरूम आणि सेपरेट टॉयलेट आहे. टॉयलेट बाथरूम सेपरेट असल्यामुळे या ठिकाणी जागा जी आहे, जागा आहे 20 बाय 50 सेपरेट. या ठिकाणची बेडरूम आहे, मोठी बेडरूम आहे, प्रशस्त अशी जागा मोठी आहे मित्रांनो. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. जवळपास 50 ते 60% या ठिकाणी तुम्हाला लोन मिळू शकतं. मोठं प्रशस्त असं किचन आहे. किचनला युटिलिटी आहे. या ठिकाणी युटिलिटी स्पेस बघू शकताय. 2 BHK स्वतंत्र रो हाऊस 1000 स्क्वेअर फुटामध्ये आहे. 50 लाख रुपये किंमत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळणार आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. एक कॉमन बेड, एक master bedroom, four wheeler parking आहे. मोठा प्रशस्त असा हॉल आहे आणि जागा देखील खूप मोठी आहे. जवळपास 1000 स्क्वेअर फुटामध्ये या ठिकाणी हे रो हाऊस आहे. फोर व्हीलरसाठी ही पार्किंगची व्यवस्था आहे.